Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेलमध्ये रिटघर येथे शासकीय दाखल्याचे मोफत शिबिर संपन्न. ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे यांच्या वतीने दुंद्रे ग्रामपंचायत हद्दीतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामे लागणाऱ्या शासकीय दाखल्याचे मोफत शिबिर भैरवदेव विद्यालय रिटघर येथे आयोजित करण्यात आले होते. रविवार दिनांक 25 मे रोजी सकाळी 10 वाजता महापुरुषांच्या प्रतिमेस वंदन करून शिबिराची सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये सुमारे 90 नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. यामध्ये जातीचा दाखला, नॉन क्रिमिनल दाखला, राष्ट्रीयत्व दाखला, रहिवाशी दाखला, उत्पन्नाचा दाखला असे विविध दाखले मोफत काढण्यात आले. यावेळी दुंद्रे ग्रामपंचायत सरपंच सुभाष शेठ भोपी, माजी सरपंच भारत भोपी, उपसरपंच शीतल भोपी, तसेच ग्रामपंचायत सदस्य विश्वास पाटील, प्रलय भोपी, माजी सदस्य वंदना भोपी, पोलीस पाटील दीपक पाटील, माजी सदस्य दीपक उलवेकर, ग्रामसेवक श्री खेडकर, त्याचबरोबर मुख्याध्यापक रघुनाथ कारंडे सर, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थ मंडळी उपस्थित होती.